नमस्कार मंडळी, मी सारिका तुमचं खूप खूप स्वागत करते तुमच्या आपल्या YouTube channel Sarika's blogs and रेसिपीमध्ये. आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट तयार होणारी शेवग्याची शेंगाची भाजी. ही भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे ना शेंगा शिजून घ्यायचं टेन्शन आणि ना तर जास्त भांडे भरवायचा ताण. आणि चवीला म्हणाल तर इतकीच जबरदस्त होते की खाणारं बोट चाखत खाणार बघा. आणि त्यात पाहुणे आल्यानंतर जर ही भाजी तुम्ही बनवली ना तर पाहुणे पण नक्की खुश होऊन हेच म्हणणार, वहिनी भाजी आज एक नंबर झाली बघा. चला तर करूया रेसिपीला सुरुवात. मी आता चार शेवग्याच्या शेंगा इथे घेतलेल्या आहेत. आपल्याला या शेंगांचे साल काढून घ्यायचे आहेत. चला तर आता साल काढून होऊस तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तर इथे आपल्या सर्व शेंगांचे आता साल काढून झालेले आहेत. आता शेंगा आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आपल्या शेंगा आता स्वच्छ धुवून झालेल्या आहेत दोन पाण्याने. आता मी शेंगा बाजूला काढून घेत आहे एका दुसऱ्या बाउलमध्ये. आता आपण करूयात मसाल्यांची तयारी. तर मी मसाला बनवण्यासाठी एक कांदा आणि अर्धी वाटी खोबरं जाळीवर ठेवून गॅसवरती भाजायला ठेवलेलं आहे. तुम्ही हवं तर तव्यावरही भाजून घेऊ शकता. चला आता खोबरं वगैरे भाजून झालेलं आहे आपलं, ते कट करून घेऊयात. आणि कट झालं खोबरं की लगेच आपल्याला त्याला मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचं आहे. आपला कांदा देखील आता भाजून झालेला आहे, तो देखील आपण आता मिक्सी जारमध्ये काढून घेणार आहोत. आता मी कांद्याला चार भागामध्ये कापून घेतलेला आहे आणि त्यालाही मिक्सी जारमध्ये घालून घेत आहे. आता लगेच आपल्याला अद्रक घालून घ्यायचं आहे. मी जवळजवळ एक इंचभर आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि तेही मिक्सी जारमध्ये घातलेले आहेत. इथे मी बारा तेरा लसण पाकळ्या मिक्सी जारमध्ये घातलेल्या आहेत. अर्ध टोमॅटो मी भाजून घेतलेला आहे, तेही आता मिक्सी जारमध्ये घालत आहे. आता त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अगदी मूठभर कोथिंबीर मी आता घालून घेत आहे यामध्ये. आता हे सर्व मिश्रण आपल्याला बारीक स्मूथ पेस्ट होईपर्यंत वाटून घ्यायचं आहे. पाणी घालून वाटायचं आहे. सुरुवातीला मी तसंच वाटलं होतं, नंतर थोडं पाणी घालून वाटलेलं आहे. तुम्ही बघू शकता असं एकदम स्मूथ स्ट्रक्चर झालं पाहिजे बोटावर घेतल्यानंतर. आता लगेच आपण फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी मी कुकर गॅसवरती ठेवून तापून घेतलेला आहे. त्यामध्ये एक तीन ते चार मोठे चमचे तेल घालून घेत आहे. आणि आपल्याला त्यामध्ये आता लगेच जो मसाला आपण बनवलेला आहे वाटण, ते वाटण मी इथे घालत आहे. सर्व वाटण मी इथे घालून घेतलेलं आहे कुकरमध्ये. आता आपल्याला हे छान फ्राय करायचं आहे. मसाला थोडासा मी आता तेलात परतून घेत आहे आणि थोडासा आपला मसाला परतला, अगदी एक ते दोन मिनिटे मीडियम गॅसवरती मसाला परतला की आपल्याला त्यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. तर मी इथे अर्धा टीस्पून हळद घालून घेतलेली आहे.
अर्धा टेबलस्पून मी इथे लाल तिखट घालून घेतलेलं आहे. एक टेबलस्पून भरून मी इथे धना पावडर घालून घेत आहे. आता लगेच घरगुती गरम मसाला इथे घालून घ्यायचा आहे. तर मी इथे एक मोठा टेबलस्पून भरून ग गरम मसाला घेतलेला आहे घरी बनवलेला, तो इथे घालून घेत आहे. आता हे सर्व आपल्याला छान मी परतून घ्यायचं आहे मिक्स करून. आता एक ते दोन मिनिटे मी छान मीडियम गॅसवरती याला हलवून मस्त परतून घेत आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालून घेऊयात. मीठही छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व मसाल्यांमध्ये. मसाले खाली कुकरच्या तळाला चिटकू किंवा करपू नयेत आणि कोरडे देखील पडू नयेत म्हणून आता आपण यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. तर आपण ज्या मिक्सी जारमध्ये वाटण बनवलेलं होतं त्यात मी वाटीभर पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्याच पाण्याचा वापर मी इथे करत आहे मसाला फ्राय करून घेण्यासाठी. मी इथे अर्धी वाटी पाणी इथे वापरलेलं आहे मसाल्यामध्ये. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर मसाल्याला तेल सुटलेलं आपल्या लक्षात येत नाही वाफ काढल्यानंतर आणि ते खूप म्हणजे त्याचं स्ट्रक्चरही थोडं बिघडल्यासारखं होतं. तर मी जेवढं मसाल्यामध्ये आपल्या सबागतं तेवढंच पाणी इथे घालून घ्यायचं आहे. आणि मी एक पाच मिनिटे मीडियम गॅसवरती मस्त वाफ काढून घेतलेली आहे. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता किती छान मस्त दिसत आहे बघा मसाला, तेल वरती दिसत आहे मसाल्यांमध्ये. आता आपल्याला या मसाल्यामध्ये लगेच शेंगा घालून घ्यायच्या आहेत. बघा आता मी शेंगा शिजवलेल्या वगैरे नाहीत, तशाच शेंगा मी इथे डायरेक्ट टाकत आहे. आपण कुकरमध्येच शिट्टी काढून या शेंगा शिजवून घेणार आहोत मसाल्यांमध्ये. त्यामुळे मसाल्यांची टेस्ट पूर्ण शेंगामध्ये मुरते आणि खूप छान टेस्ट येते बघा शेंगांना. तर चला आता शेंगा घालून झालेल्या आहेत. उरलेलं मसाल्यातलं पाणी पण मी इथे घालून घेतलेलं आहे शेंगांबरोबर. आणि आता आपल्याला भाजीमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, घट्ट पातळ आपल्या अंदाजेनुसार. तुम्हाला घट्ट आवडत असेल तर पाणी कमी घाला आणि पातळ वगैरे आवडत असेल तर त्यानुसार पाणी तुम्ही वापरू शकता. तर आता मी इथे गरम पाणी वापरलेलं आहे. आता साधारण मी एवढ्या भाजीसाठी दीड ग्लास पाणी इथे वापरत आहे. पाणी मी गरम घेतलेलं आहे. गरम पाण्याने छान तर्री वगैरे येते बघा मस्त. आणि आता आपल्याला यामध्ये कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी घालताना नेहमी हातावर क्रश करून घालायची, म्हणजे तिचा पूर्ण स्वाद भाजीमध्ये उतरतो. खरं तर कस्तुरी मेथी ऑप्शनल आहे, तुमच्याकडं असल्यास घाला किंवा नाही घातली तरी काही हरकत नाही. आता आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. मी आता कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि आता आपल्याला छान हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजीची घट्ट पातळपणा तुम्ही इथे चेक करून घेऊ शकता. तुम्हाला जर भाजी घट्ट वाटत असेल तर तुम्ही हवं असल्यास अजून थोडं पाणी पण यामध्ये घालून घेऊ शकता. आता झाकण लावून मी इथे कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घेत आहे. आपल्या कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत बघा. आपली भाजी आता ऑलमोस्ट रेडीच असणार आहे. चला कुकर खोलून बघूयात भाजी तयार झालेली आहे की नाही.
कुकर खोलण्या अगोदर वाफ पूर्ण काढून घ्यायची आहे. आता बघा तुम्ही इथे बघू शकता मस्त वाफ दिसत आहे भाजीची आणि भाजी पण खूप भन्नाट दिसत आहे. खूप छान सुगंध दरवळलेला आहे भाजीचा. आणि आता शेंगा शिजल्यात की नाही आपण चेक करून घेऊयात. बोटानं दाबली की शेंग लगेच दबतीये बघा आणि छान शिजलेली आहे. चला आता लगेच भाजी आपण सर्व करून घेऊयात एका डिशमध्ये. ही भाजी गरमागरम भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खूप जबरदस्त लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने आणि कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही तर बघतायच हे किती जबरदस्त दिसत आहे आणि टेस्टलाही अप्रतिम झालेली आहे. आता चला पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.